नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या पाच सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रिया इथे कोणाशी तरी बोलत असते, म्हणजे नागराजशी बोलत असते. ते अर्जुन ऐकलेला असतो आणि तो खाली या सायलीसाठी पाणी घ्यायला आलेला असतो. प्रिया म्हणत असते, काय रे अर्जुन, सायली सांगितली का ती कशी पडली जिन्यावरून? मग अर्जुन म्हणतो, नाही, आमचं त्याच्यावर काही बोलणं झालेलं नाही आहे, असं अर्जुन म्हणतो. मग सायली प्र प्रिया म्हणत असते की अरे तू असं का वागत होतास हॉस्पिटलमध्ये, जणू तुझं सायलीवर खरं प्रेम आहे. मामीच्या सांगण्यावरून तू अख्खं हॉस्पिटल हलवून सोडलंस, तुझं इतकं प्रेम आहे का तिच्यावर, काय चाललंय तुझं, असं म्हणत असते. मग अर्जुन मनातल्या मनात म्हणतो की आता हे हिला कळू नये म्हणून आता खोटं खोटं नाटक करावं लागणार आहे, हिला सांगावं लागणार आहे की अगं इकडे ये जरा, माझं ना तिच्यावर काही प्रेम वगैरे नाही आहे, माणुसकीच्या नात्याने मी हे सगळं करतोय. आमचं कसं आहे ना, रोडवर ॲक्सिडेंट झाला तरी आम्ही त्या माणसांना वाचवतो, असं आमचं आहे, आमच्यात माणुसकी खूप आहे, आम्ही खूप चांगली लोक आहोत ना, असं अर्जुन तिला खोटं खोटं सांगतो. बरं प्रिया, बरं ठीक आहे, मला माहिती आहे रे अर्जुन तू खूप चांगला माणूस आहेस, म्हणून मी पण तुझ्यासारखी चांगलीच आहे ना रे, माझ्यात पण माणुसकी आहे, दे मी बॉटल ते घेऊन देते, घेऊन जाऊन देते सायलीला. मग अर्जुन म्हणतो नाही मी देतो ना. मग ती काही ऐकत नाही. मग अर्जुन मनातल्या मनात म्हणतो ही काही ऐकणाऱ्यातली नाही आहे, हिला संशय येईल, जाऊ दे, देऊन येऊ दे सायलीला. मग ती म्हणते दे मी जाऊन येते. मग अर्जुन अरे मग ती त्याचा हात धरते. अर्जुन तितक्यात म्हण मला ना सिनियरला भेटायला जायचं आहे, सिनियरशी थोडं बोलायचं आहे. बरं ठीक आहे म्हणून अर्जुन जातो. मग प्रिया सायलीला बॉटल घेऊन जाते. मग सायली वर बघून उभा, काय गं प्रिया तू माझ्यासाठी पाणी आणलंस, एवढी दया तर तू मला पाडताना केली असतीस तर बरं झालं असतं, आज हे घडलं नसतं, असं सायली म्हणत असते. मग प्रिया म्हणते गप्प बस, मला तुझ्याशी काही बोलायला इंटरेस्ट नाही आहे, घे आणि चल म्हणते. हा माझं बोलणं संपलेलं नाही आहे, मी जे आहे सांगते ना ते ऐकून घ्यावं लागेल तुला. तू तुला काय वाटलं मी भाबडी आहे, भोळी आहे? नाही, मी बावळट तर नक्की नाही आहे. तू जे केलंस ना ते चुकीचं तर होतंच, मला माहिती होतं तू स्वार्थी तर स्वार्थी तर आहेस पण खडूस पण आहेस हे आत्ता कळालं आहे मला. एवढी बावळट मुलगी आहेस ना, एखाद्याच्या जीवावर सुद्धा उठू शकशील तू, असली मुलगी आहेस, असं सायली प्रियाला खूप रागवत असते. प्रिया मात्र म्हणते मला काही तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे, तुला जर सांगायचं असतं ना तू तो तू तर तू कधीच सांगितलं असतंस, तुझ्यात तेवढी हिंमतच नाही आहे. अगं मी सांगायला घाबरत नाही आहे, फक्त माझ्या माणसांना मी घाबरते आहे, त्यांना काही होऊ नये ना म्हणून मी घाबरत आहे. ज कदाचित मी तुझं सांगितले असते पण रविराज काकांना कसं वाटलं असतं ते, आणि हे सगळं ते कसं सहन केले असते, म्हणून मी सांगितलं नाही आहे. मग मी हे मी हे पण करू शकते, हां तू ऐकून घे, मला कधी इच्छा होईल मी तेव्हा सांगू शकते, हे मात्र विसरू नकोस तू, जरा सांभाळूनच राहा मला. मग इकडं प्रिया म्हणते बरं बरं ठीक आहे ठीक आहे म्हटल्यावर प्रियाचा होशच उडतो की सायली असं म्हणल्यावर तुला पाडवू का, तुला पाडवू का, असं सायली तिचं खाली वाकून तिचा हात धरले असते. पण मी तुझ्या एवढी मूर्ख नाही आहे गं, तुझ्या पातळीपर्यंत मी पोचणार नाही गं, कदाच कदाचित माझं मन तेवढं नाही आहे, तुझ्यासारखं मूर्खपणा मी करत नाही आहे. मग इकडं प्रिया म्हणत असते, नाही गं सायली, प्लीज प्लीज वाचव मला, वाचव, पाडवू का, हे तुझ्यासारखं नाही होत गं, मला जमत नाही, तेच तू परवा केली असतीस तर किती चांगलं झालं असतं. मग सायली म्हणत असते, जा तुला मी माफ केलं आहे, ह्याच्यापुढे काहीतरी केलीस तर मी हे सांगू शकते हां सगळ्यांना, म्हणून तिला धमकी देते. मग इकडं अर्जुन आणि रविराज बोलत असतात. अर्जुन रविराजला सांगतो, प्रतिमा त्या बाहेर पडली होती ना, तिच्यावर तीन गुंडांनी हल्ला करायला आले होते. अरे अर्जुन, काय सांगत आहेस तू, हे माझ्यापासून का लपवलंस, मला सांगायला पाहिजे होतंस ना तू, असं रविराज म्हणतात. मग अर्जुन म्हणतो, हो सिनियर, मी सांगणार होतो, पण सायली, प्रतिमा त्या, मॉम डॅड सगळ्यांना कसं वाटलं असतं म्हणून मी सांगितलं नाही आहे, चल आपण पोलीस कंप्लेंट करूया असं रविराज म्हणतात. अर्जुन म्हणतो की नाही, मी ऑलरेडी केलं आहे आणि पोलीस त्या तीन गुंडांना शोधत आहेत असं अर्जुन म्हणतो. पण हे चल आपण हे प्रतिमाला विचारूया म्हणून दोघे मिळून प्लॅन करून खाली येतात. इकडे विमलताई आणि कल्पना दोघे स्वयंपाक करत असतात. कल्पना म्हण, अगं दे गं ती भाजी मी चिरून देते. मग विमलताई म्हणते, नाही हो कल्पना वहिनी, मी करते ना, सोडा. अगं दे गं बाई, ती सायली असली तरी पण मला काही काम करू देत नाही आणि तो पण मला काही काम करू देत नाहीस, दे. मग तितक्यात सायलीला वर करमत नसतं, ती खाली हळूहळू आलेली असते, अर्जुनला भिवून लपून लपून आलेली असते. ती म्हण मग विमलताई म्हणते, ओ मसाल्याचा डब्बा कुठं आहे ओ कल्पना वहिनी? मग तितक्यात सायलीचा आवाज येतो. सायली म्हणते, तो ना ओट्याच्या खाली आहे. मग तितक्यात पूर्णा म्हण, सायली मी तुला काय सांगितलं होतं, आराम करायला सांगितलं होतं की नाही, तू खाली का आलीस, असं पूर्णाजी ओरडतात. मग कल्पना आणि विमलच्या पाठीमागे ती बोलेल बस लपते. अर्जुन आणि रविराज येत असतात बोलत, त्यांचा आवाज ऐकून सायली कल्पना आणि विमलताईंच्या पाठी लपते. मग अर्जुनला कळालेलं असतं, बायको ए बायको, मला काही कळत नाही असं समजून घेतली आहेस का, मला सगळं कळतं बरं का, बाहेर ये बघू असं म्हणतो. मग सगळेजण छान होतात, छान हसतात. मग सायली हळूहळू बाहेर येते. मी काय सांगितलं होतं तुम्हाला, तुम्ही खाली काम करायला आला आली आहेस का? नाही, मी काम करायला नाही आले आहे, मी फक्त मदत करायला आले होते, मला ना कंटाळा आला आहे आता आराम करून करून. म्हणून अर्जुन असतो, बरं ठीक आहे म्हणून गप्प बसतात. मग तितक्यात मग मग रविराज म्हणतात की सायली, मला तर तुझ्या मदतीची मला खूप गरज आहे, मला करशील एक मदत? हो ना रविराज काका, काय मदत करू सांगा मला. तू तू ना प्रतिमाला बोलून घेऊन ये जा, प्रतिमाला घेऊन येशील?
काही काम आहे. पूर्णाजी म्हणते काय रविराज काय झालेलं आहे? नाही थोडं बोलायचं आहे प्रतिमाशी, इथे सगळ्यांसमोरच होऊ दे, ती आली की नाही मग सांगतो. ती मग सायली प्रतिमाला बोलून घ्यायला गेलेली असते. हो मी आणते म्हणून ती जाते. प्रताप म्हणतो अरे रविराज तुला काय विचारायचं आहे, आधीच प्रतिमा कोणाशी छान वावरत नाही आहे, भीत घाबरत घाबरत फिरते, आता उलट सुलट काहीतरी व्हायला नको. मग रविराज म्हणतात नाही अर्जुन विचारू दे, मग सगळे प्रश्न अर्जुन विचारतो. मग अर्जुन आणि रविराज बसलेले असतात. प्रतिमा सायलीला घेऊन सायली प्रतिमाला घेऊन खाली येते. प्रतिमा त्या चला म्हणून घेऊन असते. मग रवि अर्जुन म्हणतो प्रतिमा त्या तू इथं बस, सोफ्यावर मध्ये बस. मग प्रतिमा त्याला बसवतात. प्रतिमा त्याला अर्जुन विचार प्रतिमा त्या तू ना सायलीला बघायला हॉस्पिटलमध्ये आली होतीस ना, तुला कोणी सांगितलं ग? अस्मिता ताईने सांगितलं का? मग अस्मिता ते अस्मिता खूप चिडते, अरे बाबा वाटेल ते आरोप करू नकोस माझ्यावर, मी कुणाला काही सांगितलेलं नाही आहे, पूर्णा आजीने मला सांगितलं होतं ना, मी कुणाला सांगितलेलं नाही आहे, खा कोणाला काहीच सांगितलेलं नाही आहे, मी गप्प होते. मग इकडं प्रियाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, आता मी गेले, ही बाईनं सांगितलं तर सगळे माझ्यावर आता भडकून येतील असं तिच्या मनात शंका उचलेल्या असतात. मग रविराज गप्प बसतात. सायली म्हणत असते की प्रतिमा आत्या घाबरू नका, हे तुम्हाला जे काही विचारत आहेत ना त्याच्या पाठीमागे नक्की कारण असेल, प्लीज उत्तर द्या तुम्ही काय आहे. मग इकडं प्रिया मात्र घाबरत असते. प्रतिमा त्या सा आत्ता सांगणारच असते की प्रियाचं नाव, तिने बोट करते कोणाकडे म्हणून ती सगळ्यांना बघत असते. प्रिया कुठे आहे तिला हुडकत असते. प्रतिमा आत्या तिची नजर प्रियाला हुडकत असते, तिने सांगितलं असतं तिला. मग प्रतिमा त्या तिच्याकडे बोट करून दाखवते प्रियाकडे. मग प्रियाला प्रियाला प पूर्णाजी रागवते, तन्वी काय केलंस तू, मग असं वरडते. मग तिथंपर्यंत अर्जुन पूर्ण आजीला सांगतो प्रतिमा त्या वर जाऊस तर आजी आजी जरा थांब जरा थांब असं म्हणतो. मग पूर्ण आज प्र अर्जुन प्रतिमाला म्हणतो की पु प्रतिमा आत्या तुला घा वर जायचं आहे का तुझ्या रूममध्ये? मग हो म्हणते, तिला वर पाठवतात. मग तितक्यात प्रत अर पूर्ण आजी तन्वीला बोलवते, तन्वी इकडे ये, पुढं ये, तुला काय सांगितलं होतं मी, काटेकोरपणे मी सांगितलं होतं की नाही प्रतिमाला काही सांगायचं नाही म्हणून. मग तेवढ्यात ती घाबरत असते, आता काय उत्तर देऊ काय उत्तर देऊ हे तिला वाटत असतं. तुला अस्मिताने सांगितलं नाही आहे का मी जे काही तुला सांगितलं होतं ते प्रतिमाला काही सांगायचं नाही सायलीबद्दल म्हणून नाही सांगितलं का अस्मिताने तुला? मग प्रियाला आता काय उत्तर देऊ काय नाही असं वाटत असतं तिला. मग तितक्यात म्हणत रविराज विचारतात तू असं का केलंस तन्वी? बाबा मी काय करणार होते हो, मला आईशी बोलायचं होतं, मी आईशी बोलताना पण घाबरू का आता, जाऊ नये का मी माझ्या आईशी चार शब्द बोलू नये का? जसं आहे ना मी अनाथ आश्रमामध्ये वाढले आहे, मला आईशी बोलावं वाटलं म्हणून मी तिथे गेले, मला हे माहितीच नव्हतं की आईला हे सायलीला सायलीचं झालेलं कोणी सांगितलं नाही आहे. मग पूर्णाजी म्हणते तुला अस्मिता सांगितली नाही आहे का? नाही ना, अस्मिताचं आणि माझं बोलणंच झालेलं नाही आहे, अस्मिताने मला काही सांगितलेलंच नाही आहे असं ती म्हणते. मग अस्मिता इथं आश्चर्य होते की ही काय खोटं बोलते आहे. मग दोघी डोळ्याने खानाखुणा करतात. मग अस्मिता म्हणते हो काही सांगितलं नाही आहे मी तिला, आमचं बोलणंच झालेलं नाही आहे. मग प्रिया हा डाव पूर्णपणे संपवते. इथंच सगळं केलेलं असतं तिनं, सगळ्यांचे डोळे बंद करते प्रियाने, कारण ती खोटं खोटं वागून आता सगळ्यांच्या असं विश्वास पटावा असं वागलेली असते. बरं ठीक आहे म्हणून रविराज तिच्याकडे जातात. मग इथं अस्मिता काय म्हणते, हे ना हे सगळं ह्या सायलीमुळे घडलेलं आहे, आज काय ॲक्सिडेंट झाला नसता तर ती जिन्यावरून पडली नसती तर हे झालंच नसतं असं म्हणते. येणाऱ्या भागात ना सायली अर्जुनवर चिडलेली असते. तुम्ही ना प्रतिमा त्याचा मला बघायला बाहेर पडलेत न सांगता, हे का सांगितलं नाही आहेत मी साईल साईल सर असं सायली म्हणत असते. अर्जुन कसं सांगणार, तुमची अवस्था बघून मीच खूप घाबरलो होतो आणि प्रतिमा आत्या खूप घाबरणार, हे जर का झालं असतं ना तुम्हाला काहीतरी झालं असतं ना मी वाचलो नसतो मी सायली असं म्हणतो. मग इकडं प्रियाना येणाऱ्या भागात सायलीला झोपेच्या गोळ्या देईन असं म्हणत असते. बघूया काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.